लायन्स क्लबच्या वतीनं पंढरपूर आत दोन ठिकाणी चिल्ड्रन्स हेल्थ पार्क सुरू करण्यात आले. परदेशी नगर येथील स्वामी समर्थ मंदिर शेजारी ओपन स्पेस तसेच इसबावी येथील श्री साईबाबा मंदिर शेजारी हे दोन पार्क उभे करण्यात आले असून लहान मुलांनी मोबाईल आणि टीव्ही पासून दूर व्हावे आणि मैदानात खेळून आपले आरोग्य सुधारावे हा यामागे उद्देश आहे. या दोन पार्कमध्ये लहान मुलांसाठी झोके, घसरगुंडी, सीसॉ, मेरी गो राऊंड व इतर खेळणी बसवण्यात आली असून या संगीत सैन्यांकडे लहान मुलं आकर्षित होत आहेत. साईबाबा मंदिरातील पार्कचं उद्घाटन पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी लायन्स क्लबचे माजी प्रांतपाल राजशेखर कापसे, माजी नगरसेवक गणेश अधटराव, झोन चेअरमन विवेक परदेशी, लायन्स अध्यक्ष आरती बसवंती, सेक्रेटरी ओंकार बसवंती, रापा कटेकर, डॉक्टर मनोज भाईगुडे, तेजश्री भाईगुडे, धर्मराज घोडके, अरुण नागटिळक, शोभा गुप्ता, सीमा गुप्ता, सीमा अधटराव, माजी नगरसेवक सनी मुजावर, कृतांजली सावंत, डॉक्टर संध्या गावंडे, डॉक्टर सुरेखा बोरवके, डॉक्टर अश्विनी परदेशी, मुन्नागीर गोसावी, कैलास करंडे, इम्रान मुल्ला, मंदार केसकर, डी व्ही कुलकर्णी, मोहन मंगळवेढेकर, झांबरे, परमार कुलकर्णी, श्रेयस कुलकर्णी, सुहास सावंत, आशा कुलकर्णी, आर सी ऐनापुरे, प्रमोद पोतदार, विष्णुपंत देशमुख, सुरेश पडोळे, ज्योतिराम भाईगुडे, राजेंद्र माने, शंकर सुरवसे, अमोल पवार आदी उपस्थित होते.
नमस्ते, मी डॉक्टर मनोज भाईगुडे, ला- लायन्स क्लब पंढरपूर अ, चा मेंबर व शिवाजीनगर इसबावी येथील रहिवासी. आज अ, शिवाजीनगर येथे साई मंदिर ट्रस्ट यांच्या जागेमध्ये अ, लायन्स क्लब पंढरपूर व अ, आमचे अ, नेते गणेशभाऊ अधटराव यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण येथे एक चिल्ड्रन पार्क्स व नाना नानी पार्क उभा केलेला आहे आणि अ, नगरपालिकेकडून लाईट वगैरे हे सगळी सुविधा इथं करण्यात आलेली आहे. अ, साई मंदिर ट्रस्टकडून झाडे, स्वच्छता ह्या गोष्टीची सोय केलेली आहे आणि लायन्स क्लब व गणेश भवनमार्फत इथं खेळणी मुलांना उपयुक्त अशी ठेवण्यात आलेली आहेत आणि मुलं याचा भरपूर आनंद घेताना दिसत आहेत. मुलांचं शारीरिक आणि मानसिक अ, विकास यामुळे होईल आणि मुलं मोबाईल आणि टी व्हीपासून दूर जातील आणि आपल्या मातीशी व अ, निसर्गाशी सम एक समरूप हो होतील आणि या सगळ्याबद्दल लायन्स क्लब पंढरपूर, अ, गणेशभाऊ मित्रपरिवार व आमचे साई मंदिर ट्रस्ट शिवाजीनगर या सर्वांचे मनापासून आ आभार. आज सी ओ साहेबांची इथं उपस्थिती लाभले. प्रशांत मालकांचा ही अ, काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत, पण त्यांचाही शुभसंदेश इथं मिळाला आणि इथं नक्कीच अजून चांगले कामं ह्या मोठ्या जागेत होतील अशी मी आशा व्यक्त करून सर्वांचे धन्यवाद मानतो.
नमस्कार, अ, मी अ, लायन राजशेखर कापसे, माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर, प्रांत three two three four D one. हा आमचा प्रांत आहे. सहा महसुली जिल्ह्याचा मिळून हा प्रांत आहे. सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे जिल्ह्यातलं इंदापूर आणि बारामती हे आमच्या या प्रांताचं कार्यक्षेत्र आहे. आणि ह्या कार्यक्षेत्रामध्ये जवळजवळ पंच्याऐंशी लायन्स क्लब कार्यरत आहेत आणि ह्या पंच्याऐंशी क्लबच्या माध्यमातून आम्ही अनेक सेवाभावी कार्यक्रम ह्या ठिकाणी अ, राबवत असतो. अनेक अ, योजना आमच्या लायन्स इंटरनॅशनलच्या ज्या योजना आहेत, डोळ्याचे जे आजार आहेत, मधुमेह, डायबिटीस जे कमी करणे त्याचा आहे आणि त्याचबरोबर लहान मुलामधील जे कॅन्सर आहे त्याचं प्रमाण कमी करण्यासाठी आम्ही अ, उपचार करण्यासाठी सुद्धा आम्ही अ, मदत करत असतो. युवकासाठी कार्यक्रम घेतो. पर्यावरणाच्या रक्षणासाठी आम्ही ह्या ठिकाणी काम करत असतो. अशा अनेक अ, उपक्रमामध्ये आणि विषयामध्ये आमचं लायन्स संघटना हिरिरीने अतिशय अ, विनामोबदला काम करत आहे. आणि आमच्या प्रांतामध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा आय हॉस्पिटलच्या माध्यमातून गरीब गरजू लोकांचं आम्ही डोळ्याचे ऑपरेशन ह्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करत असतो. ब्लड बँक आहेत, डायलि डायलिसिस सेंटर्स आहेत आणि त्यानंतर मधुमेह केंद्र आहेत आणि जवळ चिल्ड्रन पार्कसुद्धा आहेत. आणि ह्या माध्यमातूनच आज ह्या लायन्स क्लब ऑफ पंढरपूरने दोन चिल्ड्रन पार्क आज या अ, पंढरपूर नगरीमध्ये अ, स्थापित केलेलं आहे. त्या अध्यक्षा न बासुती मॅडम यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगला उपक्रम ह्या लायन्स क्लबच्या माध्यमातून आम्ही समाजासाठी ह्या ठिकाणी अ, करत असतो. आणि असेच उपक्रम अ, आम्ही अ, वेळोवेळी दरवर्षी जे येणारे नवीन अ, अध्यक्ष असतात, वेळोवेळी नवीन उपक्रम आम्ही ह्या ठिकाणी राबवत असतो. आणि आरोग्य शिबिर म्हणा, अनेक उपक्रम, अ, झाडे पर्यावरणाच्या रक्षणासाठी आम्ही झाडे तुमच्या ह्या ठिकाणी अ, ऑक्सिजन पार्कसुद्धा आम्ही ह्या ठिकाणी अ, उभं केलेलं आहे. असे अनेक कार्यक्रम आम्ही लायन्सच्या माध्यमातून ह्या ठिकाणी अ, करत असतो.
आज आज आमचे अ, नाना नानी पार्क आणि अ, परदेशी नगरमध्ये चिल्ड्रन पार्क ओपनिंग झालेले आहेत आणि ह्याच्यापुढे पण अजून आमच्याकडे पाच नगर नगरपालिकाकडनं अजून आलेत, तिथं पण चिल्ड्रन पार्कचं त्याने आम्हाला काम करायला सांगितलेलं आहेत. आणि माझं तीस तारखेला माझं अध्यक्षपद संपत आहे, पण मी शिवना शिवसेनाची महिला आघाडी जिल्हाप्रमुख आहे आणि वरून मी मंजूर पण करून घेतलेले आहे. तेरा अकरा बारा वॉर्डमध्ये एक कोटीचे मंजूर झालेले आहेत आणि तिथेसुद्धा चिल्ड्रन पार्क, वाचनालय, अ, रस्त्यांचे, नाना नानी पार्क हे सर्व आम्ही करणार आहे. आणि अ, भरत सेठ गोगावलेकडनं आपला वरद हॉस्पिटलसाठी अ, नाही नाही डायलिसिन डायलिसिस मशीन आणि ॲम्ब्युलन्स हे सुद्धा अ, भरत सेठ गोगावलेने वरद हॉस्पिटलसाठी एक छोटीशी गिफ्ट आपल्याला लवकरात लवकर मिळणार आहे.
लायन क्लब पंढरपूर अ, यांनी चिल्ड्रन पार्क चालू केलं आहे आणि आता म्हणजे मुलं मोबाईलमध्ये जास्त असतात, कारण मोबाईल बघणं हे चुकीचंच आहे, कारण मोबाईल बघून पण थोडा प्रॉब्लेम होतो. त्यामुळं इथं खेळायला येतील हे चांगलीच गोष्ट आहे. जे झालं ते चांगलंच आहे आणि यावं अशी इच्छा. धन्यवाद.
आज एक आनंदाचा दिवस आहे, कारण आज या बाल उद्यानाचे उद्घाटन झाले आहे. या उद्घाटनानिमित्त आज सगळ्या बालचमूंसाठी हे उद्घाटन सर्वांसाठी ओपन झालेलं आहे. आणि याचा एक उद्देश म्हणजे मुलांनी इथं आनंदानं बागडावं, खेळावं, हाच आमचा उद्देश होता. आणि या बाल उद्यानाची संकल्पना माझे मिस्टर लायन डॉक्टर मनोज भायगुडे यांच्या संकल्पनेतून हे उद्यान आज साकार झालेले आहे. आणि खरं तर लहान मुलांची जडणघडण ही बालवयातच होत असते. जसं की त्यांचा शारीरिक विकास असो किंवा सामाजिक विकास असो, हा खेळण्यातूनच होत असतो. खेळ हा नैसर्गिक आहे. या खेळण्यातून त्यांची कल्पनाशक्तीला देखील वाव मिळतो आणि ते आनंदाने खेळू शकतात. तसं या प्रकल्पामध्ये गणेश भाऊंचं देखील खूप सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. तसेच लायन्स क्लब ऑफ पंढरपूर आणि श्री साई चॅरिटेबल ट्रस्ट याने देखील खूप मदत केलेली आहे आणि प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या ज्यांनी यासाठी मदत केली आहे त्यांचे मी आज या निमित्ताने खूप आभार मानते. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.